विशाल पाटलांचं विमान भरकटलंय. त्यांचं भरकटलेलं विमान गुजरातमध्ये उतरण्याची शक्यता. त्यांच्या पायलटला आम्ही उत्तम ट्रेनिंग देऊ. विशाल पाटील यांच्या आवाहनानंतर खासदार संजय राऊत यांचा पलटवार. विशाल पाटील यांनी कोणत्या पक्षातून निवडणूक लढणार आहेत याचे अद्याप संकेत दिलेले नाहीत. विशाल पाटलांचं विमान कुठेतरी भरकटलेलं आहे आणि ते पायलट विमान कुठे उतरवतात याची आम्हाला चिंता आहे. अनेक वेळा विमान भरकटतात आणि गुजरातमध्ये जाऊन उतरतात. विशाल पाटील यांचं हे विमान गुजरातमध्येच उतरू शकतं, असा पलटवार शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी विशाल पाटलांवर केला आहे. विशाल पाटील यांनी आज सकाळी पत्राद्वारे कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं सांगता संजय राऊत यांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. SANGLI लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसमध्ये वाद विकोपाला गेलेला आहे. त्यातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी राऊत सांगलीत दाखल झालेले आहेत. आज सकाळी राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. दरम्यान विशाल पाटील यांचे जे कोणी पायलट आहे त्या पायलटशी आम्ही चर्चा करू आणि त्यांना उत्तम ट्रेनिंग देऊ, असा टोला विश्वजित कदम यांचे नाव न घेता राऊत यांनी लगावला आहे.
निवडणूक लढण्याचे संकेत निवडणूक लढण्याचे संकेत विशाल पाटलांनी दिलेले आहेत.
तयारीला
हो, पण कोणत्या पक्षातून लढणार आहेत ते? मी त्यां त्यांचं एक त्यांचं एक भाषण मी आत्ता आज सकाळी कोणीतरी मला ऐकवलं.
काँग्रेस म्हणून सांगितलं त्यांनी, पत्र जाहीर केले त्यांनी त्या पद्धतीने.
त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट
एवढीच आम्हाला चिंता आहे.
पायलट पायलट पुणा आणि SANGLI दोन्ही अं, जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
Bureau report, S B N Marathi, Sangli.